ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी मंदिरावरती सुवर्ण कलशारोहण झालंय. भाविकांच्या वर्गणीमधनं तयार केलेला हा अद्वितीय 22 किलोंचा सुवर्ण कलश पुण्यामधील श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्सनं साकारला आहे. अपार श्रद्धा आणि उत्तम कामगिरीचा आशीर्वाद म्हणून आळंदी देवस्थान संस्थानं नगरकर परिवाराला ही संधी मिळाली आहे, अशी भावना व्यक्त करण्यात आली आहे. कलशाचे विधिवत पूजन करून नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर हा कलश नगरकर परिवारानं देवस्थान समितीकडे सुपूर्त केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे तसेच जिल्हा आणि सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन, खासदार श्रीरंग बारणे, आमदार उमा खापरे तसेच बापूसाहेब पठारे, महेश लांडगे, प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांच्यासह संत परंपरेमधील मान्यवर आणि देवस्थान समितीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यामध्ये नगरकर ज्वेलर्सचे वसंत नगरकर, प्रसाद नगरकर आणि पुष्कर नगरकर यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
नमस्कार, मी प्रसाद वसंत नगरकर. देह विठ्ठल विठ्ठल झाला. 15 ऑगस्ट 2025 हा माझ्या जीवनातला सर्वात सोनेरी अक्षरात लिहिलेला असा क्षण आणि असा दिवस आहे. आपण आळंदीमध्ये आपले देवस्थानांनी आम्हाला ही संधी दिली आणि त्यांनी सोन्याचा कळस, हा 22 किलोंचा कळस बनवायला आम्हाला सांगितला. श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स असं आपलं दालन आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला हे काम दिलं आणि आम्हाला ही संधी दिली की तो कळस खुद्द स्वतःच्या हाताने बनवून तिकडे आळंदीमध्ये स्थापन करा. ताई महाराज जालन्यामध्ये श्री दत्त आश्रम नावाने त्यांचा आश्रम आहे. महाराजांच्या कृपेनी, ताई आजींच्या इच्छेनी त्यांनी 12 किलो सोनं आपल्याला देवस्थानला देणगी या स्वरूपात दिलं आणि बाकी सगळ्या लोकांकडनं सगळे जे आपले एकदम तिथे प्रत्येक जे वारकरी येतात, जे काही छोटे छोट्या प्रमाणात जेवढं काही अंगावरचं सोनं होतं, मंगळसूत्र, अंगठ्या, अंगावर काटा येते माझ्या आता पण, सगळं काढून लोकांनी तळोगळी जिथे जिथे जेवढं शक्य होतं सगळं सोनं आणून दिलं आणि देवस्थानाने ते सोनं सगळं आम्हाला ताब्यात दिलं आमच्या. मी अजून सुद्धा मला ते बघून सुद्धा डोळ्यात पाणी येतं की केवढी ही मोठी श्रद्धा आणि केवढा हा मोठा विश्वास माऊलींवर की आज अख्खी जनता तो सोन्याचा कळस बनवायला सगळ्यांनी एकत्र मदत केलेली आहे. मला खूप भरून येत आहे आता की या सगळ्या संधी मिळाली नगरकरांना की एवढा मोठा कळस आळंदी देवस्थानाचा आपण आपल्या घरात बनवणार आणि त्या संधीचा आम्ही पुरेपूर पूर्णपणा आणि व्यवस्थित कसं होईल ह्याची मला खूप मला माहित नाही की हे सगळं कसं होईल आणि कशा पद्धतीने ते पोर्ट्रे होईल, कशा पद्धतीने फुलफिल होईल हे कळत नव्हतं. पण माऊलींचा आशीर्वाद थोर, त्यांनी ते सगळं वेळेत बनवून आमच्याकडनं व्यवस्थित पूर्ण चोख सोन्यामध्ये व्यवस्थितपणे कुठल्याही प्रकारची विघ्न आलेलं नाही, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही, अशा पद्धतीने एकदम सुरळीतपणे दादा मनीष जांगीड आपले मेन कारागीर आणि अमलन दादा या सगळ्यांनी खूप दिवस रात्र कष्ट करून हा कळस व्यवस्थितपणे हाताने पूर्णपणे बनवलेला होता. आणि या पूर्ण कळसाला एक माझ्या वडिलांनी वसंत श्रीपाद नगरकर यांनी इतके कष्ट घेतलेत, 3 दिवस सलग ते झोपले नाही. अजून सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी येते की बाबा माझे त्या त्या क्षणाकरता आतुरतेने वाट बघत होते. मी अजून सुद्धा या क्षणाला विसरू शकत नाही, जेव्हा की तो कळस आपल्या माऊली, खुद्द माऊली माझ्या पाठीवर विराजमान झाले आणि ते मी स्वतः मला संधी दिली माऊलींनी की तू तो वर घेऊन जा आणि माझ्या जागेवर तो व्यवस्थित स्थापना होऊ देत. ही माऊलींची इच्छा, श्रींची इच्छा माझ्यावर खूप खूप त्यांचे आशीर्वाद असतील.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.